भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने गुरुकुल बौद्धिक शिक्षण संस्था amravati जिल्हास्तरीय अथलेटिक संघटनेच्या संयुक्त विद्यमाने अटल दौड राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विविध वयोगटातील ही स्पर्धा घेण्यात आली. दसरा मैदानातून स्पर्धेला सुरुवात झाली.
गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्था व amravati जिल्हा ॲथलेटिक संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी निमित्त आयोजित या स्पर्धेत maharashtraतील 3457 पेक्षा अधिक धावपटूंनी सहभाग घेतला होता. अतिशय उत्कंठापूर्वक वातावरणात 21 किलोमीटर अंतराची हाफ मॅरेथॉन सकाळी वेळेवर 5:30 वाजता सुरू झाली. यावेळी मुख्य आयोजक तुषार भारतीय, गेल इंडिया कंपनीचे प्राध्यापक रवी कोल्हे, माजी महापौर चेतन गावंडे, प्रशांत शेगोकार, अतुल पाटील, ऋषी खत्री, माजी नगरसेविका सुरेखा लुंगारे, रेखा भुतडा, सुनंदा खरड, रश्मी नावंदर, लता देशमुख, प्रणित Soni, doctor Shyam Rathi, doctor Ajay Kant, doctor Milind Pathak सोबत अन्य मान्यवरांनी झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात केली. त्यानंतर 10, 8, 5 आणि 3 किलोमीटर अंतराच्या शर्यती पार पडल्या. या शर्यतीत amravati शहरातील विविध घटकांनी सहभाग नोंदवला. तसेच रन फॉर amravatiला उत्स्फूर्त असा प्रतिसादही मिळाला. 20 किलोमीटर, 10, 8, 5 आणि 3 किलोमीटर अंतराच्या शर्यतींना बडनेरा रोड येथील दसरा मैदानातून प्रारंभ झाला. दसरा मैदान येथून राजापेठ, कवरनगर, फरशी stop, Dasturnagar, Yashodanagar, Congress Nagar, Biyani Chowk, welcome point, Panchavati Chowk, Rathinagar, Shegaon Naka, Vilasnagar, Chaudhari Chowk, Jaystambh Chowk, Jawahar gate, Gandhi Chowk, Bhuteshwar Chowk, Ravinagar, Saturna Chowk, Sainagar Chowk, Benam Chowk, Nawate Chowk ते प्रारंभस्थानी असा होता. स्पर्धेअंती सर्व घटकातील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस व रोख रक्कम प्रदान करण्यात आली. 14, 16, 20 व 40 आणि खुला गट अशी महिला व पुरुष गटात स्पर्धा घेण्यात आली. 21 किलोमीटर हाफ मॅरेथॉन स्पर्धामध्ये पुरुष गटमधून नागपूरचे राजन यादव, महिलांमध्ये साताऱ्याच्या साक्षी जडियाल यांनी बाजी मारली. 21 किलोमीटर स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना दुचाकी प्रदान करण्यात आली. तसेच अन्य विजेत्यांना रोख रक्कम प्रदान केली गेली. स्पर्धेच्या मार्गावर पाणी, औषधे, बिस्किटे, वेदनानाशक स्प्रे इत्यादींची व्यवस्था करण्यात आली होती. त्याशिवाय स्पर्धकाला काही त्रास झालाच तर त्याला त्वरित प्रथमोपचार कसा करता येईल इत्यादी सर्व प्रकारचे प्रशिक्षण सर्व स्वयंसेवकांना देण्यात आले होते. एखाद्या स्पर्धकाला जास्त त्रास झाल्यास स्पर्धेच्या मार्गावर सुसज्ज अशी रुग्णवाहिका सुद्धा ठेवण्यात आली होती.
हिंदुस्थानचे प्रधानमंत्री भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती आहे आणि आज जन्मशताब्दी वर्ष आहे आणि जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने गेले 3 वर्ष झाले आम्ही राज्यस्तरीय अटल मॅरेथॉनचं आयोजन करत असतो. यावेळी 3500पेक्षा जास्त लोकांनी महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या जिल्ह्यातल्या धावपटूंनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. आणि आज मला अतिशय आनंद होतो की जन्मशताब्दीच्या निमित्ताने पहिलं बक्षीस जे पुरुष गटामध्ये आहे ते TVS sports ठेवलं होतं आणि महिलांमध्ये आपण ज्युपिटर गाडी ठेवली होती आणि ती जी गाडी आहे TVS sports ही नागपूरला मिळालेली आहे आणि ज्युपिटर गाडी जी आहे ती साताऱ्याला मिळालेली आहे आणि त्यांनी स्वतःचंच रेकॉर्ड यावेळी मोडलं. मला अतिशय सांगताना आनंद होतो की संपूर्ण amravati जिल्हा आणि amravati शहर रस्त्यावर यांचं स्वागत करत होते धावपटूंचं आणि आता या maharashtraमध्ये ही स्पर्धा आता नावारूपाला आलेली आहे आणि मला अशी आशा आहे की पुढच्या वर्षी 10,000 स्पर्धक याला धावतील आणि या स्पर्धेमध्ये छत्रपती पुरस्कार विजेते, या आंतरराष्ट्रीय स्तरावरचे स्पर्धक सगळे मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. मी त्यांचं स्वागत करतो आणि पुढच्या स्पर्धेमध्ये यांना पुन्हा निमंत्रण देतो की तुम्ही या, याच्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स करा. ज्यांना नंबर मिळाला नाही त्यांनी मेहनत करा आणि पुढच्या वर्षी असंच बक्षीस त्यांनी मिळवा. मी आलेल्या सर्व स्पर्धकांचं, त्यांच्या पालकांचं, त्यांच्या क्लबचं, त्याचबरोबरीने पोलीस विभाग, आरोग्य विभाग, रिम्स हॉस्पिटल, इरविन हॉस्पिटल, महानगरपालिका, त्याबरोबरीने अमरावतीकर जनता की त्यांनी सकाळी आपली फोर व्हीलर बाहेर न काढता स्पर्धकांना कुठेही त्रास होऊ नये यासाठी सहकार्य केलं. सगळ्यांचं मी मनपूर्वक आयोजक म्हणून आभार मानतो. आणि माझी जी टीम आहे की जी टीम केव्हाही माझ्यासाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये चांगल्या स्थितीत, विपरीत परिस्थितीत माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतं, मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि म्हणूनच मला हे यश मिळालं आहे. आपल्या सगळ्यांनी आज अटलजींना आठवण केली, अटलजींचं निष्कलंक राजकीय चरित्र आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं आणि आमच्यासमोर अटलजी हे आदर्श आहे. त्याच पद्धतीने आम्ही पुढेही काम करू. पुन्हा एकदा मी अटलजींना अभिवादन करतो आणि या शुभ यांचं स्पर्धेत जे नंबर मिळवला त्यांचं अभिनंदन करतो. पुढच्या वेळी निमंत्रण देतो. खूप खूप धन्यवाद.
भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीच्या वर्ष आहे, त्याच्यासारख्याच महान विभूतीने स्मरण चिरकाल टिकावे या उद्देशाने तुषार भारतीय मित्र परिवाराच्या वतीने माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन अटल दौड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. अशाच सर्व अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज. नमस्कार.